नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मला मिळालेली आहे अशा पद्धतीच्या 4 साडी कव्हरची ऑर्डर आणि जी की त्यांना लग्नासाठी पाहिजे आहे. तर तुमचं म्हणणं असतं की तुम्ही सुरुवातीला दाखवा, म्हणजे मी जे बनवणार आहे ना ती वस्तू, पण मी व्हिडिओचा इंट्रो कसा बॅग बनवायच्या अगोदर सुरू करते, त्यामुळे ती बॅग बनवून झाल्यावरती इंट्रो देत नाही. पण आज तुमच्या म्हणण्याप्रमाणे बॅग काय दाखवणार आहे मी व्हिडिओमध्ये ते तुमचं म्हणणं आहे की स्टार्टिंगला दाखवा, म्हणून मी आता पूर्ण चारही बॅगी शिवून झाल्याच्या नंतर इंट्रो द्यायला सुरुवात केली आहे. आणि त्याचबरोबर मला तुमच्या खूप छान छान कमेंट येतात आणि इन्स्टावरती पण बऱ्याचशा ताई मला डायरेक्ट मेसेज करतात आणि सांगतात की तुमचा व्हिडिओ बघून मी पण ऑर्डर घेते आणि तुम्हीच माझ्या गुरु आहात. तर मला हे म्हणजे वाचून कमेंट खरंच तुमची म्हणजे मेसेज वाचून खूप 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 असा आनंद येतो आणि भरून येतं की खरंच तुम्ही माझे व्हिडिओ बघून शिवता आणि बनवता आणि त्याचबरोबर तुम्हाला पण ऑर्डर यायला लागली. हे ऐकून मला पण खरंच खूप छान वाटलं. म्हणजे मी जशी पुढे जाते ना तसंच तुम्ही पण माझ्यासोबत पुढे जावं, हीच माझी एक प्रामाणिक इच्छा आहे. म्हणजे प्रत्येक गृहिणीने दोन पैसे कमावेत, काहीतरी आपले स्वतःसाठी खर्च करता येतात, आपल्या गरजा आहेत त्या आपल्याला पूर्ण करता येतात, त्यासाठी तर ऐकून छान वाटलं. तर आता तुम्हाला हे दाखवते मी. तसं तर मी या अगोदर पण दाखवलेलं आहे, पण आता हे ऑर्डरचं आहे त्याच्यामुळे एका वेळेस जर सोबतच 4-4 बॅगेची कटिंग स्टिचिंग कशी करावी त्याची तुम्हाला आयडिया यावी त्यासाठी मी हे दाखवत आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा अस्तरसाठी मी नॉन ओन वापरलेलं आहे, मध्यभागी राईस बॅग. आता ते पण दाखवते मी, कारण की मी एक मोठ्या साईजचे ब्लँकेट कवर दाखवले होते ना, हे पण ऑर्डरचेच होते 4. तर हे त्यावेळेस पण दाखवलं होतं तुम्हाला मटेरियल. तर बघा मी त्या अशा पद्धतीची झीप वापरत असते. ही 5 नंबरची झीप आहे आणि ज्या नंबरची झीप घेता तुम्ही त्याच नंबरचं तुम्हाला रनर पण लागत असतं. म्हणजे झीप जर 5 नंबरची असेल तर रनर पण 5 नंबरचं, 8 नंबर, 10 नंबर भरपूर येतात. 3 नंबरपासून झीप स्टार्ट होते, तर 5-5 नंबरचंच घेतलेलं आहे मी दोन्ही पण. ठीक आहे, आता त्यानंतर हे कपडा, तर हा कपडा आहे वेल्वेटचा आणि हा वेल्वेटच्याच कापडापासून मी ज्या बॅगी असतात ना ऑर्डरच्या त्या बनवत असते. म्हणजे एक नंबर क्वालिटी असते, जाडजूड आणि टिकायला पण खूप जास्त दिवस टिकणारा कपडा असतो, जो की बॅगसाठीच वापरतात. आणि त्यानंतर अस्तरसाठी जो कपडा वापरते मी तो अशा पद्धतीचा नॉन वोवनचा कपडा असतो, जो की चांगल्या क्वालिटीचा आहे. तर म्हणजे रेडीमेड स्टाईल लुक यावा, थोडासा कडकपणा यावा ना त्यासाठी. आणि मध्यभागी जे आहे ते मी अशा पद्धतीने एम्प्टी राईस बॅग असतात ना त्या वापरत असते. तुम्ही कोणतीही गव्हाची तांदळाची एम्प्टी जी गोणी असते ना ती वापरत जा, म्हणजे जेणेकरून ह्या सोयीस्कर पण असतात, आपल्याला सगळ्यांना अवेलेबल होतात इझिली. आणि दुसरं फॉर्म शीट, रबर शीट हे काय आपल्याकडे लवकर अवेलेबल होत नाही, तर ह्याने पण जर बनवली ना बॅग वर्षानुवर्ष टिकते आणि धुमसून वापरा, धुवून पुन्हा पुन्हा वापरा तरी काही होत नाही, इतकी टिकाऊ आणि मजबूत बनते. आणि तुम्ही याच्या कडकपणावरूनच कळत असेल तुम्हाला किती कडक झाली, कारण की याच्यामध्ये पण मी राईस बॅगचाच वापर केलेला आहे. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि एक तुमची छोटीशी कमेंट आहे ती पण मला आवर्जून करत चला. तर चला सुरू करू.
तर सर्वात अगोदर मी ते अस्तरसाठी नॉन वोवन कट करून घेतलं आणि त्याचबरोबर राईस बॅग पण कट केली. याची लांबी 28 इंच घेतलेली आहे आणि रुंदी 16 इंच. तर 16 बाय 28 इंचाचा इथे मी एक आयताकृती पीस घेतला, वरतून मेन फॅब्रिक ठेवला आणि यावरती आपल्याला तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्ट करायचं आहे ना. अजून 3-3 पीस पण मी अस्तर, मेन फॅब्रिक आणि राईस बॅग कट करून घेतली, कारण की चारही बॅगीचे आपण सोबतच कटिंग स्टिचिंग बघत आहोत ना, त्यासाठी. तर अगोदर चारही साईडने टाचणी लावून घेतली आणि त्यानंतर आपण इथे 5 नंबरची शिलाई आहे ती देऊन घेत आहोत, कारण की क्विल्टिंग करताना शक्यतो 5 नंबरचीच शिलाई द्यायची, कारण की खूप जाड कपडा असतो आणि शक्यतो जास्तीच्या टिपा द्यायच्या असते, त्यामुळे तुम्ही 4 नंबर 5 नंबरचीच शिलाई आहे ती देऊन घ्यायची आहे. आणि अगदी इझिली टीप येत आहे बघा. माझी पण हाफ शिटल घरगुती साधी शिलाई मशीन आहे आणि तिच्यावरतीच मी बॅगी बनवत असते आणि बॅग शिवण्यासाठी मी इथे 16 नंबरचीच सुई आहे ती वापरत असते. ठीक आहे. तर राईस बॅगपेक्षा आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर वाढव घेतलेलं असतं, ते आपल्याला क्विल्टिंग झाल्यानंतर एक्स्ट्राचं जेवढं फॅब्रिक असेल ना राईस बॅगपेक्षा तेवढं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो तिरपे तिरपे टिपा मारून या पार्टवरती आपण क्विल्ट केलं आहे. असेच मी चारही पीस आहेत ते रेडी करून घेतलेले आहे, कारण की चारही बॅगेची सोबतच कटिंग आणि स्टिचिंग व्हावी ना, त्यासाठी मी 4 इंची सोबतच क्विल्टिंग करून घेतली, म्हणजे आपलं काम फास्ट उरकलं जातं. आता क्विल्टिंग करून याचं फायनल मेजरमेंट किती राहिलं ते सांगते. तर रुंदी आपण 16 घेतली होती तर तेवढीच आहे आणि लांबी आहे बघा 28 इंच. ठीक आहे. आता त्यानंतर आपल्याला या पार्टचा सेंटर काढून घ्यायचा आहे लांबीनुसार. तर लांबीनुसार फोल्ड केला आणि इथे सेंटरला मी मार्क करून घेते. तुम्ही हवं तर एखादा कट देऊन घेतला तरी पण चालेल. ठीक आहे. आता ओपन करून घ्यायचं आणि त्यानंतर सेंटरपासून आपल्याला 3 इंच इकडे आणि 3 इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची. इकडच्या साईडने पण सेंटरपासून 3 इंच इकडे 3 इंच तिकडे मार्किंग करायची आणि इकडं कॉर्नरला आहे ना एखादं कोणतंही झाकण घ्यायचं आणि त्याने असा राऊंड शेप आहे तो कट करून घ्यायचा अगदी 1 इंचाचा. आणि हाच राऊंड शेप आपल्याला दुसऱ्या साईडने पण अशा पद्धतीने सारखीच कटिंग व्हावी ना त्यासाठी फोल्ड करून कटिंग करून घ्यायची, म्हणजे चारही कॉर्नर आपल्याला राऊंड शेप आहे ते कट करून घ्यायचे आहे. ठीक आहे. आता त्यानंतर आपण जी मार्किंग केलेली होती ना तर ते 1 नंबरच्या पॉईंटपासून तर इकडच्या 1 नंबरच्या पॉईंटपर्यंतचं अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे, किती भरत आहे ते. तर बघा हे माझं भरत आहे 35.5 इंच, तर त्यामध्ये मी 1 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, 1 ते 1.5 इंच, म्हणजे 37 इंच लांबी घेऊ आणि रुंदी आपली ह्याची जेवढी आहे तेवढीच घ्यायची आहे, म्हणजे 37 बाय 6 इंचाची आपल्याला अजून एक क्विल्टेड पीस रेडी करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने सर्वात खाली अस्तर, मध्यभागी राईस बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक हा 6 बाय 37 इंचाचा मी क्विल्टेड पीस आहे तो रेडी करून घेतलेला आहे. तर बघा 37 इंच याची लांबी आहे, ठीक आहे, आणि रुंदी आहे 6 इंच. आता त्यानंतर आपल्याला इथे 37 इंचाचीच झीप लागणार आहे आणि मी झीप थोडीशी वाढव घेतली आणि बाकीचे 3 पीस पण मी असेच क्विल्ट करून घेतले, म्हणजे 4 बॅगीची सोबतच कटिंग करत आहोत ना स्टिचिंग त्यासाठी. तर बघा 37 इंचाची झीप घेतली, ती राईट साईड आहे ना झीपची मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घ्यायची आणि अशा पद्धतीने ही झीप आहे ती आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे.
आणि यावरती परत आपण दाबटीप देऊन घेऊया. आणि तुमचा जर बॉबिनचा दोरा मॅचिंग असेल तर तुम्ही आतल्या साईडने पण अशी टीप देऊन घेतली तरी चालेल, पण मी मॅचिंग ब्लॅक कलरचा जेवढा अस्तर आहे ना जसं तसं ब्लॅक कलरचंच बॉबिन भरली होती, त्यामुळं मी अशीच दाबटीप देऊन घेतली. आता परत एक डबल दाबटीप आहे ती मी देऊन घेते, म्हणजे फिनिशिंग छान येते आपल्या झिपला. ठीक आहे. आता त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये रनर पण वाहून घ्यायचं, एक या साईडने आणि एक त्या साईडने. तर 5 नंबरची झीप घेतली तर रनर पण 5 नंबरचेच घेतलेले आहे. तर दोन्ही साईडने रनर होऊन घेतल्याच्या नंतर एक्स्ट्राची झीप कट केली. आता त्या तर बघा बाकीच्या 3 पार्टला पण मी म्हणजे 3 बॅगीच्या पार्टला अशा पद्धतीने रनर होऊन घेतले, झीप पण स्टिच करून घेतली. आता त्यानंतर म्हणजे सोबतच करायचं, म्हणजे फास्ट फास्ट आपलं जे काम आहे ना ते लवकर लवकर उरकले जातं. तर बघा हे जो पार्ट आहे आपला 6 इंच रुंदीचा, तर तिकडनं आपल्याला ही बरोबर रुंदीची साईड आहे ती ठेवून घ्यायची आहे अशा पद्धतीने, आणि दुसऱ्या साईडने पण अशाच पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. पण आपण कपडा वाढव घेतलेला आहे त्यामुळे आपण एकच रुंदीची बाजू अगोदर स्टिच करू आणि त्यानंतर कडेला आल्याच्या नंतर मग एक्स्ट्राचा जेवढा कपडा आहे तो कट करून घेऊ. तर बघा दोन्हींची राईट साईड समोरासमोर ठेवून घेतलेली आहे. आता यावरती मी परत डबल टिप देऊन घेते आणि जिथे झीप आहे तिथे मशीन मागे पुढे मागे पुढे करत खूप जास्तीच्या टिपा देऊन घेतल्या. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्याला हा जो पार्ट आहे तो स्टिच करायचा आहे. आता इथे रनरमध्ये येत असेल तर तुम्ही मागे पुढे लोटू शकता. आणि या पद्धतीने इथपर्यंत आल्याच्या नंतर आता पहिल्या पॉईंटपर्यंत आपण ही मार्किंग बघायची, म्हणजे जेवढा एक्स्ट्राचा कपडा घेतला होता ना आपण 1-1.5 इंच, तर मार्किंग करायची आणि जेवढा एक्स्ट्रा असेल ना तेवढा कट करून घ्यायचा इथपर्यंत आल्याच्या नंतर. ठीक आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला ही परत इकडची रुंदीची साईड आहे ना 6 इंचावाली ती स्टिच करून घ्यायची आहे. आणि इकडनं पण मी डबल दाब टीप देऊन घेते आणि म्हणजे डबल डबल टीप आहेत त्या देऊन घेतलेल्या आहे. आणि परत इकडची दुसरी साईड बाजू आहे ना ती पण आपल्याला अशा पद्धतीने अगोदर दोन्ही रुंदीच्या बाजू आहेत त्या जोडून घ्यायच्या आणि मग मधली बाजू. तर बघा इथपर्यंत आलो, एक रुंदीची बाजू जोडली. आता इकडच्या साईडने पण एक रुंदीची बाजू आहे ती स्टिच करून घेत आहे आणि इथे लॉकची टीप देऊन घेतली. आता त्यानंतर मध्यभागी आपल्याला अशा पद्धतीने अगोदर ही झीप मी क्लोज करते आणि मध्यभागी एक टाचणी लावून घ्यायची, म्हणजे जे कॉर्नर आहेत ना ते आपल्याला व्यवस्थित स्टिच करता येतील. तुम्ही अगोदर इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घ्या. जर तुम्ही पहिल्यांदा शिवत असाल तर कॉर्नरला स्टिच करताना तुम्हाला थोडंसं अवघड वाटू शकतं, त्यामुळे तरी मी तुम्हाला पूर्णच शिवून दाखवलं, कुठलीही स्टेप मी स्किप नाही केली. तर बघा या पद्धतीने इकडची साईड पण स्टिच करून घेतली. आता त्यानंतर आपल्याला यावरती परत तर बघा इकडच्या साईडने मी बॉटमच्या साईडने परत डबल डबल टीप आहे ती देऊन घेतली, कारण की झिपच्या साईडने आपली दाब टीप येणार आहे, त्यामुळे इकडनं डबल टीप देण्याची गरज नाही. आता त्यानंतर आपली झिप ओपन करून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
ठीक आहे. आणि या झिपवरती पण आपल्याला आता इकडनं दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघा इथे जे कॉर्नर आहेत ना यावरती अगोदर छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आणि मग दाबटीप देऊन घ्यायची. आणि हे कॉर्नर कट करताना काळजीपूर्वकच कट करायचे, नाही तर मग ते शिलाई पण कट होऊ शकते. आणि जरी कट झाली शिलाई तर परत तुम्ही त्यावरती टीप देऊन घेऊ शकता. तर माझी कट झाली होती म्हणून मी इथे परत शिलाई देऊन घेतली आणि त्यानंतर आता आपण या झिपवरती अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेऊया. अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे मैत्रिणींनो. आणि बऱ्याचशा अडचणी येतात शिवताना मला पण. ॲक्च्युली माझी मशीन 1-1.5 तास व्यवस्थित चालत नव्हती. खालच्या साईडने बॉबिनच्या बाजूने सारखी साखळी साखळी येत होती. खूप प्रयत्न करत होते मी, अक्षरशः रिपेरिंगला घेऊन जायची माझी तयारी होती. म्हणजे इतकं वैताग आला होता 4 बॅगी शिवता शिवता, कारण की मध्ये मध्ये मशीन पण काम काढते जसं मी तुम्हाला सांगितलं. म्हणूनच तुम्ही प्राईज आहे ना, तुम्हाला मशीनचा खर्च वगैरे किती येईल तिथपासून सांगा. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो या झिपवरती मी परत डबल दाबटीप देऊन घेतली, म्हणजे एकदम फिनिशिंगमध्ये यावी त्यासाठी. आता आपण ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊ. आणि बघा फक्त दोनच तुकड्यांपासून अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला साडी कवर कसं शिवायचं ना ते दाखवलेलं आहे. तुम्ही याचा वेगवेगळ्या प्रकारे क्लॉथ ठेवण्यासाठी वापर करू शकता. असं काही नाही की तुम्ही फक्त याच्यामध्ये साडीच ठेवू शकता, कोणतेही कपडे ठेवू शकता तुमचे. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटंसं लाईक करत चला. आणि आता हाईप पण आलेलं आहे तर हाईप पण करत चला, म्हणजे व्हिडिओ लीडर बोर्डवरती जायला मदत होते. तर यानंतर मैत्रिणींनो हँडलसाठी बघा मी इथे अशा पद्धतीने हा वेल्वेटचाच कपडा घेतलेला आहे. याची लांबी आहे 9 इंच आणि रुंदी आहे 4 इंच. तर 9 बाय 4 इंचाचे 2 पीस आहेत ते मी अशा पद्धतीने इथे रेडी करून घेते. तर अशा प्रकारे दोन्ही हँडल मी स्टिच करून घेतले. आता हे लावायचे कसे ते सांगते. तर रुंदीची जी साईड आहे ना याचा आपल्याला या पद्धतीने बघा सेंटर काढून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने इंच टेप ठेवायचा आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचं, म्हणजे बरोबर आपल्याला इथे सेंटर पॉईंट आहे तो मिळालेला आहे. तर सेंटरपासून आपल्याला 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची आहे बेल्टची. तर बरोबर मी इथे 2.5-2.5 इंचावरती मार्क केलं सेंटरपासून आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या साईडने पण मी सेम याच पद्धतीने मार्किंग करते, टाचणी लावते आणि स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे जे दोन्ही साईडने कडेकडेने हँडल आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. यावरती खूप सारे दाट टिपा मारून घेतलेले आहे मशीन मागे पुढे मागे पुढे करत आणि फायनली अशा पद्धतीने आपले हे जे दोन्ही हँडल आहे ते स्टिच झालेले आहेत. ठीक आहे, आता याचं शिवून फायनल माप म्हणजे रेडी किती राहिले ते एकदा तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा ह्याची लांबी आहे 16 इंच, रुंदी आहे 10.5 ते 11 इंच आणि उंची आहे 6 इंच. 6, 11.5, 16 अशा पद्धतीचं आपलं हे खूप सुंदर असं साडी कवर किंवा स्टोरेज बॅग किंवा तुम्ही याचा क्लॉथ ऑर्गनायझर म्हणून वापर करू शकता, कपाटामध्ये पण ठेवू शकता. अशा पद्धतीचं मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. बाकीचे पण मी जे 3 पीस होते ना ते पण याच पद्धतीने रेडी करून घेतलेले आहेत. बघा हे 3 पीस पण.
आणि हे वालं एक, म्हणजे असे टोटल 4 पीस आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.